Good morning friends, welcome to Shweta's Happy Space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो आज आपला vlog आपण स्टार्ट करतो आहे 11:30 वाजता. कबीर झोपलेला आहे, हजबंड गेले ऑफिसमध्ये, मुलगा गेले आहे शाळेमध्ये, मुलांची सुरू आहे परीक्षा. सो आज ना आपण करतोय आतापासून vlog स्टार्ट. तर आज मी तुम्हाला, माझ्याकडे एक पॅन पडलेला आहे. ॲक्च्युली तो माझ्या लग्नात आलेला आहे पॅन, ज्याला आता 11 वर्ष होत आलेले आहे माझ्या लग्नाला. तर पण जसं की मी सांगते तुम्हाला की मी निर्लेपचा जो पॅन आहे तो वापरत नाही. मी फक्त 2-3 वेळा वापरलेला आहे एवढ्या 11 वर्षांमध्ये. खूप आधी वापरलेला आहे. फक्त त्याच्यावर ते सिरप केलं होतं मी, शुगर सिरप, तर त्यासाठी मी वापरलेलं होतं. अदरवाईज मी नॉनस्टिक काहीच वापरत नाही. तर मी म्हटलं की तो पडला पडला पडलाच आहे आणि तो पडून पडून तो खराब होत चाललेला आहे. तर मी म्हटलं की त्याचं काहीतरी DIY करावं. तर की चला आजचा vlog आपण आपल्या DIY पण दाखवूया आणि बघूया आज आपण काय काय दाखवू शकतो. चला तर मग करूया आजचा vlog स्टार्ट. तर मी म्हटलं की माझ्या या ब्लाऊजला ना थोडंसं ढिलं करावं. हे बघा, हा असा आहे ब्लाऊज. मी शिवला आहे जवळजवळ आता झाले आहे 7 वर्ष, 7 तर झालेच आहे पूर्ण, मला आता आठवत पण नाही, पण 7 तर कमीत कमी झालेच आहे. आई गं लाग गं बाई. आणि मी शिवलेला आहे हा. सो हे बघा, हे समोरचं आहे तेव्हा तर, आणि हे जे कुंदन आहे हे मी लावलेले आहे, खूप सिम्पलचं आहे. आणि हे आहे बॅक नेक, हे पण कुंदन मी लावलेले आहे. खूप सुंदर दिसतो. ही साडी मी तुम्हाला एखाद दिवशी घालून दाखवेल आहे. सो असा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर झाला होता जेव्हा मी 7 ते 8 वर्ष अगोदर शिवलेला. पण आता ना थोडासा इथनं मला फिट्ट होतो आहे, तर म्हटलं की थोडंसं करावं त्याला व्यवस्थित, कारण ह्या ब्लाऊजमुळे मी ती जी साडी आहे ती मी घालूच शकत नाही आहे. तसं आज मी तुम्हाला माझ्या साड्या दाखवू शकते ज्या मी तयार केलेल्या आहे. तर चला तर मग, तसं पण आज एवढं काही आहे नाही, तर मी तुम्हाला ज्या मी साड्या तयार केलेल्या आहे आणि जी एक साडी आहे जी मी तयार करायला घेणार आहे ती साडी मी तुम्हाला आज दाखवते. ठीक आहे, चला. सो आणलेले आहे मी सगळ्या साड्या, दाखवते मी तुम्हाला आता. तसं तर खूप जास्त नाही आहे, 3 ते 4 साड्या मी तयार केलेल्या होत्या, त्याच्यामधून 2च आहे सध्या माझ्याकडे आणि बाकीच्या उमरेडला आहे. सॉरी, उमरेड नाही, नागपूरला आहे. सो ही बघा, सो हा कलर आहे असा डार्क पिंक कलरमधून येईल किंवा मजेंठा कलर असा, आणि यामध्ये ही लेस आहे. तसं तर या साडीला आता झालेले आहे 9 वर्ष कंप्लीट, का 9 नाही 9.5 वर्ष कंप्लीट झालेले आहे. माझा पहिला जो मुलगा आहे त्याच्या बर्थडेसाठी ही त्या साडी मी तयार केली होती. सो ही लेस आहे आणि ही कुंदन मोती आणि अशी म्हणजे मिरर वर्क असं ही लेस आहे, खूप सुंदर लेस आहे. तर ही लेस मी घेतली होती जवळजवळ तेव्हा 300 350ला बंडल घेतलेला होता. सो हा
सो या साडीचा हा लुक आहे जो मी ब्लॅक ब्लाऊजवर घातलेला होता.
हे कापड घेतलं होतं मी ब्लाऊजचं, बोट नेक आहे हा ब्लाऊज, हे बघा. सो असं मी हे कापड घेतलं होतं यावर, आणि हे खूप साऱ्या साड्यांवर मला हे ब्लाऊज मॅच होते.
सो हा ब्लाऊज मी घेतला होता या साडीवर. अशा ह्या साडीचा लूक आहे. मी असं मिसमॅच करत राहते वेगवेगळे.
सो माझी नेक्स्ट साडी आहे ही. तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, पण ही साडी मी फक्त 450 रुपयाला तयार केलेली होती. हा कापड मला पडलेला होता 300 रुपयाला 2.5 मीटर. आणि हे तर मी बस खाली ॲक्च्युली नेटचं कापड आहे, तर हे मला खूपच स्वस्त पडलं होतं. आणि याला मी छोटे छोटे असे कुंदन लावलेले आहे. हे बघा, हे पूर्ण साडीभर मी हाफ साडीला लावलेले आहे. खूप सुंदर दिसतात हे जेव्हा आपण पूर्ण घालतो. तर मी तुम्हाला बाजूला एक माझा लूक पण दाखवून देईल. ती 100 रुपयाला वगैरे पडलेली होती. हां, ही लेस आहे आणि ही पदर आहे आणि ह्यामुळेच इतका सुंदर लूक येतो ना. बस ॲक्च्युली हे लाँग पल्लूच घ्यावं लागतो. जर आपण असं लाँग पल्लू घेतलं ना आणि खूप छान दिसतो. आणि हा ब्लाऊज मी शिवलेला होता तेव्हा मला असं एकदम परफेक्ट प्राईस तर नाही आठवत, पण मला आठवते की ही साडी माझी 450 रुपयालाच मला पडलेली होती. तर तुम्ही मला नक्की सांगाल की तुम्हाला या दोन साड्या कशा वाटल्या. जर तुम्हाला या दोन साड्या आवडल्या तर मी नेक्स्ट अजून साड्या तयार करेल जर तुमच्यासाठी आणि तुमच्याशी शेअर करेल मी की कुठून मी काय सामान घेतलं, कसे घेतले वगैरे म्हणून. सो ह्या आहे. आता मी तिसरी साडी आहे. सो ही ना पिंक कलरची अशी साडी आहे. याला छान छोटेसे कुंदन आहे, छोटंसं कुंदन आहे छोटंसं, आणि त्याला असं गोल मोती आणि याचा कापड खूप सुंदर आहे. माहीत नाही कोणता कापड आहे हा. तर याला ना ही लेस लागली होती. ही साडी ना माझ्या आईला आलेली होती अहेरामध्ये माझ्या लग्नात. म्हणजे ऑफकोर्स आता माझ्या लग्नाला 11 वर्ष होत आलेले आहे, पुढच्या महिन्यात होईल 11 वर्ष. तर त्याला ना ही जी लेस आहे ना, ही लेस लागलेली होती. ही बघा किती ब्रॉड आणि खूप मोठी आहे. सो ही 10 वर्ष अगोदर, 11 वर्ष अगोदरची फॅशन आहे. सो ह्यामुळे माझ्या आईलाही तेवढी साडी आवडली नव्हती आणि आता याची एवढी तेवढी फॅशन पण नाही राहिली आहे. तर मी काय केलं ना, ही लेस काढून घेतलेली आहे. विचार करते की याला छान अशी छोटीशी गोल्डन वगैरे मधून कोणती तरी लेस लावावी. सो जर तुम्हाला या दोन साड्या आवडल्या आणि तुम्ही मला कमेंट्स केले तर मी ह्या साडीचं जे पण काही मी घेईल आहे, काय करेल, कोणती लेस घेईल, कसा ब्लाऊज शिवेल, हे मी तुमच्याशी शेअर करेल. तर मला प्लीज कमेंट करा.
चला तर मग आता आपण वळूया आपल्या DIYकडे. सो हा आहे तो नॉनस्टिक पॅन जो मी यूज करत नाही. तर मी ना ह्याला आता व्हाईट कोट एक लावून घेते आहे. ॲक्रेलिकचे कलर यूज करते आहे मी. सो सगळीकडे आपण व्हाईट कोट लावून त्याला छान 1-1.5 तास वाळू देऊ. सो वाळलेला आहे फर्स्ट कोट. तर मी आता व्हाईट रंगामध्ये हलका ग्रीन कलर टाकून पिस्ता कलर लावून घेतला आणि त्यालाही वाळू घेतला आहे. तर हे जे मी स्केच आहे मी एक नेटवरून बघितलं. सो याला मी पण ड्रॉइंग करून घेतलं आणि आता ह्या कप्सला आणि ह्या पक्षीला आपण छान कलर करून घेऊयात. तुम्हाला जो वाटेल तो ते तुम्ही कप्सला वगैरे कलर करू शकता. मी असं काही ठरवलेलं नाही आहे की हेच कलर.
तर मी इथे फर्स्ट कोट लावत आहे. मी नेक्स्ट टाईम अजून एकदा कोट लावणार आहे दुसऱ्या कलरचा सगळ्याच याला. सो पक्षी आता मी रंगवून घेते आहे. पहिले मी व्हाईटनी पूर्ण कोट करून घेतलं पक्षीला. सो आता त्यावर मी जे आहे आपली चिमणी ती कलर करते आहे. सो इथे मी brown, dark brown, faint brown असं कलर मिक्स करून ते स्पॅरो कलर करून घेते आहे. आणि ब्लॅकनी आणि थोडंसं डार्क ब्राऊननी शेडिंग करून घेते आहे त्या स्पॅरोला. सो जेव्हा ही पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा खूप छान दिसणार ती. सो आता बस फायनल त्याचं डिटेलिंग करून घेते आहे. सो मला हा ना जो कलर आहे खूप फिक्का फिक्का वाटत होता कपचा, तर मी थोडं थोडं डार्क शेड देऊन देते आहे परत दुसरा जो सेकंड कोट मारते आहे मी. सो अजून त्याचे जे हे आहे कपांच्या दांड्या, त्याला पण मी थोडंसं डार्क करून घेते आणि बस आजूबाजूला फ्लॉवर, बटरफ्लाय असं सगळं आपण सजवून घेऊयात. थोडंसं मी माझ्या मताने करते, एकदम तसं नाही करते जसं माझ्या पिक्चरमध्ये होतं. सो थोडंसं मी माझ्या मताने पण टाकते आहे तिथे. सो इथे मी एक कोट घेतलेला आहे. कोणतं पण तुम्ही कोट, किचन कोट वगैरे घेऊ शकता. सो एक टीशीच मिळतं जुळतं एक टेक्स्ट मला मिळालेलं होतं कोट्स, तर मी ते लिहून घेते आहे. सो माझ्याकडे एक कॅमलचा ना पेन आहे, तर तो मी यूज करेल टेक्स्ट लिहायला. सो शेडिंग पण देऊन दिली. तर हे बघा, हा जो पेन आहे, जर तुमच्याकडे बारीक ब्रश असेल तर तुम्ही त्याच्याने पण लिहू शकता. सो ह्याच्याने मी माझं टेक्स्ट लिहून घेते आहे आणि शेडिंगसाठी पण हे खूप उपयोगी पडतो. पण माझी एक चुकी झाली की हे माझ्याच्याने उलटं ड्रॉ झालं, पण काही हरकत नाही, आपण त्याला थोडंसं असं चिपकवून देऊया. माझ्याकडे असं स्टिक आहे, तर मी याला असं वरती चिपकवून देते.
I hope की तुम्हाला माझं DIY, मी तयार केलेल्या साड्या नक्की आवडल्या असतील आणि आवडल्या असतील प्लीज कमेंट करा, लाईक करा. तुमच्या लाईकनीच मला प्रोत्साहन मिळेल, तुमचं काही नाही जाणार पण माझ्या मेहनतीला थोडंसं फळ मिळेल आहे. सो प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.